Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळे ग्रामीणमध्ये भाजपाच्या प्रचाराची रिक्षा फोडली. उमेदवार राम भदाणे यांच्या झंझावाताची विरोधकांना धास्ती. डिझेलच्या गाडीत टाकले चहा पावडर आणि साखर. धुळे ग्रामीण मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार राघवेंद्र उर्फ राम भदाणे पाटील यांच्या प्रचाराची रिक्षा फोडल्याची घटना समोर आली आहे. रविवारी मध्यरात्री बारा ते पहाटे पाचच्या दरम्यान वडजाई गावात हा प्रकार घडला. निवडणूक विभागाची रीतसर परवानगी घेऊन प्रचारासाठी लावलेल्या रिक्षाचा समोरील काच फोडून रिक्षावर लावलेले उमेदवाराचे बॅनर फाडण्यात आले. इतकेच नव्हे तर रिक्षाच्या डिझेल टाकीत चहा पावडर आणि साखर टाकल्याचेही आढळून आले. आपल्या विरोधकांना पराभव समोर दिसू लागल्याने त्यांच्या पायाखालची वाळूच सरकल्यामुळे ते असे प्रकार करीत असल्याचे भाजपा समर्थकांचे म्हणणे आहे. या घटनेची तालुका पोलिसांना माहिती देण्यात आली असून तालुकाभर घटनेचा निषेध व्यक्त होतोय. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.